विश्व मांगल्य सभेच्या वतीने महिलांना संस्कृतीची ओळख पटवून देण्यासाठी येणाऱ्या 29 मार्चला दुपारी 3 वाजता भारतीय संस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मातृधर्मापासून राष्ट्रधर्मापर्यंत या विषयावर अंजनगाव सुर्जीचे पीठाधीश्वर जितेंद्रनाथ महाराज त्यांच्यासह पूज्य रेणुका माता यांच्या वाणीतून महिलांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, प्राध्यापक डॉक्टर श्वेता मिलिंद बारहाते यांची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाची विस्तृत माहिती देण्याकरता संयोजिका डॉक्टर वसुधा बोंडे, संघटन मंत्री तेजसा जोशी, संगीता बुरंगे यांनी पत्रकार परिषद घेतली.
भारतीय संस्कृती महोत्सव हा आम्ही 29 मार्च शुक्रवार या रोजी सांस्कृतिक भवन अमरावती इथे घेत आहे आणि तो दुपारी 3 वाजता आहे. महत्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे हा फक्त महिलांसाठी आहे आणि विश्व मांगल्य सभा जी आहे ही मागील 13 वर्षापासून महिलांसाठी कार्य करत आहे आणि पूर्ण भारतभर यांचं कार्य आहे आणि भारताच्या बाहेर सुद्धा काही देशांमध्ये कार्य सुरू आहे. तर या विश्व मांगल्य सभेच्या जवळपास 13 पूर्ण वेळ प्रचारिका आहे की ज्या पूर्ण वेळ सतत पूर्ण भारतभर वेगवेगळ्या राज्यांमध्ये भ्रमण करत राहतात आणि वेगवेगळ्या कुटुंबाला भेटत राहतात, महिलांना भेटत राहतात. आणि प्रामुख्याने म्हणजे याचा हाच उद्देश आहे की महिला म्हणजे आपण जर कुटुंब एक धरलं तर त्या कुटुंबामध्ये आई ही सगळ्यात महत्वाची असते, सगळ्यात महत्वाची ही आई आहे आणि त्या कुटुंबाला पूर्ण बनवायचं कार्य ती आई बनवत असते. मुलांना, तिच्या मिस्टर आहे, नातेवाईक आहे, बाकीचे लोक आहे, या सगळ्यांना जी ती धरून एका जागी सूत्रामध्ये बांधायचं काम आई ही करत असते आणि ते पूर्ण कुटुंब त्या आईच्यामुळे एक चांगलं स्थिर आणि चांगलं राहू शकतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि असे जर सगळे कुटुंब तयार झाले तर एक राष्ट्र चांगल्यापणे तयार होईल. कारण आपण जर भारतीय संस्कृती बघितली आधीपासूनही तर या भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंबाला पूर्ण सांभाळणारी ही आईच असते. आणि आता जर आपण बघतोय की हे आईचे जे आधारस्तंभ, आई ही जे कुटुंब सांभाळते हा आधारस्तंभ कुठेतरी ढासळत आहे. आपण बघतोय की याला कुठे ना कुठे काही ना काही सुरुंग लागलेले आहे. आणि शिक्षण हे तर महत्वाचंच आहे, पण शिक्षण सर्वांनी घेतलं पाहिजे, पण शिक्षण घेताना मॉडर्न होणं हे जसं महत्वाचं आहे तर त्या मॉडर्न मध्ये आपल्या संस्कृतीचं जतन करणं हे सुद्धा आवश्यक आहे. पूर्ण विश्वामध्ये भारतीय संस्कृती सगळ्यात महत्वाची मानली जाते आणि या भारतीय संस्कृतीमुळे भारत देश आहे याच्याकडे जग जो बघतो तो दृष्टिकोन अतिशय महत्वाचा आहे. त्याच्यामुळे याचं सगळं जतन झालं पाहिजे. त्यासाठी हा जो कार्यक्रम आम्ही मातृसंमेलन पण भारतीय संस्कृती महोत्सव असा घेतला आहे आणि यामध्ये परमपूज्य स्वामी जितेंद्रनाथ महाराज ते आहे श्रीनाथ पीठाधीश्वर अंजनगाव सुर्जी येथे आणि परमपूज्य रेणुका माताजी हे दोघेही या सर्व मातांना आशीर्वचन देणार आहे. आई किंवा मातृधर्म से राष्ट्रधर्म या विषयावर ते सगळ्यांशी संवाद साधणार आहे. या कार्यक्रमाला आपल्या संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते तसेच प्राचार्य डॉक्टर श्वेता मिलिंद बाराहाते या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. इथे आज मी तुम्हाला जे सांगतोय, माझ्यासोबत मी जनप्रतिनिधी संपर्क विभाग विश्वमांगल्यची संयोजिका आहे, संगीता बुरंगे राजा इथे या सहसंयोजिका आहे आणि मान्य या तेजसाताई जोशी ज्या आहे त्या विदर्भ प्रांत नागपूरच्या संघटन मंत्री आहे. पूर्ण विदर्भ विभाग त्यांच्याकडे आहे आणि त्या 4 वर्षापासून फुल टाइम म्हणजे पूर्ण वेळ प्रचारिका आहे, हे कार्य त्या करत आहे. तर असा हा आमचा कार्यक्रम आहे.